रेसिपी मध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजपासून आपले गौराईना साड्या कशा नेसवायच्या त्याचे व्हिडिओ अपलोड करण्यात येतील. तर हा व्हिडिओ मी शूट करते, पण आज बोलण्याचं कारण म्हणजे वेगळं आहे. आजपर्यंत आपण ह्या आडणीला ज्या साड्या होत्या त्या नेसवलेल्या होत्या, काष्टा साडी असो किंवा साधी साडी, कोणताही प्रकार झाला तर ह्या आडणीला आपण साड्या नेसवतो. तर ह्या आडणीला काष्टा साडी वगैरे नेसवताना खूप सारे प्रॉब्लेम येतात, कारण हे जे आहे हे राऊंड आहे, तर इथून काष्टा नेसवताना खूप प्रॉब्लेम येतो. तर आज मी त्याच्यासाठी एक जुगाड आणलाय बघा. तो जुगाड तुम्हाला आवडतोय की नाही तेही कमेंट करून सांगा. मला तर योग्य वाटला म्हणून मी केलेला आहे, कारण प्रत्येक जण आपली फायबर बॉडी जी भेटते मार्केटमध्ये ते घेऊ शकत नाही, कारण त्याचा रेट जो आहे तो दहा दहा बारा बारा हजार रुपये रेट आहे फायबर बॉडीचा. तर प्रत्येक जणांना ते शक्य नसतं. तर मला स्वतःला आतापर्यंत मी घेतलेली नाही फायबर बॉडी. तर मी म्हटलं चला आज आपण एक थोडासा प्रयत्न करून बघूया की तो सक्सेस होतोय का. तर मी तो पहिल्यांदा प्रयत्न केला, मला आवडला आणि तो माझा सक्सेस पण झाला, म्हणून मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर अगदीच स्वस्त आणि मस्त असं आहे. आज आपण काष्टा साडी पहिली दाखवतोय. तर काष्टा साडी मला नेसवायची होती, तर बऱ्याचशाच ह्या आडणीमुळे प्रॉब्लेम येत होते, म्हणून मी आज एक जुगाड केला बघा. सगळ्यात पहिलं तर हे पाईप आहेत, हे हार्डवेअर वाल्याकडं इझिली भेटून जातं, कोणत्याही हार्डवेअर दुकानात गेला तर. ही प जे आहे ते दाखवायचे, फोटो काढून घ्या आणि तुम्ही असे साचा मागितले ना तिथं देतात ते. हे प्लग बँड आहे, नावं सांगते जेवढी माझ्या लक्षात आहे तेवढी सांगते बघा. हे प्लग बँड आहे, त्यानंतर ही सू बँड आहे, हे अशा पद्धतीचे येतं.
रेड्युसर.
रेड्युसर म्हणतात ह्याला, ह्याला पण तेच म्हणतात. तर तुम्ही तिथे गेल्यानंतर जरी फोटो काढून नेले आणि दाखवले तरी ते हार्डवेअर वाले तुम्हाला देतील. त्याचबरोबर हे पाईप आहेत जे मी कट करून घेतलेले आहेत बघा, दीड दीड फुटाचा. तर एकदम लेवल असं त्यांच्याकडून कट करून घ्यायचंय. मी तुम्हाला पुढे पुढे छोट्याशा टिप्स आहेत ह्यात थोड्या, तेही सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता कंटिन्यू बघा. कसं स्टँड करायचं ते तुम्हाला मी दाखवते बघा. सगळ्यात पहिला तर हा जो प्लग बँड आहे तो घ्यायचा आहे. ह्याचा शेप वरूनच तुमच्या लक्षात येत असेल की आपण काय तयार करणार आहोत. त्याचबरोबर आता जे आहे तो हे जे आहे ते इथं लावून घ्यायचंय बघा, एकदम पॅक बसवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
हे पहा, जे जिकडून योग्य बसल ना असं बस पद्धतीने बसवून घ्यायचंय. मी आता हे इकडं बसवलेलं आहे, त्याचबरोबर ही जी साईज साईड आहे ती इकडं बसवायची. हे बघा, असा सेप तयार होतो आपला. तर हा जो सेप आहे ना तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे बसवून. बघा कुठं वेगळा कुठं वेगळा वाटतोय का असं लक्षात यायचंय थोडस, आणि फिरवून पॅक करून घ्यायचंय. बघा हे हे बघा अशा पद्धतीने हा सेप तयार होतो. आता जे आहे ते आपल्याला एका साईडला हे लावून घ्यायचंय आणि एका साईडला हे लावून घ्यायचं आहे, कारण पाईप जे बसवायचे आहेत आपल्याला त्यानुसार हे बघा ह्याच्यामध्ये हे बसवून घ्यायचं असं पॅक करून एका साईडला, आणि हे एकामध्ये बसवून घ्यायचं आहे. आता जसं मी सांगितलं होतं ह्या पाईपमध्ये दोन प्रकारचे पाईप कट केलेले आहेत, एक छोटा आणि एक मोठा. तुमच्या लक्षात येत असेल साईज बघितल्यावर. हा जो छोटा पाईप आहे ते ह्याच्या ऍडजस्ट नुसारच करून घ्यायचा आहे. बघा छोटा मोठा आपल्याला हवी तेवढी हाईट तुम्ही करू शकता. आता जो ह्या साईडचा प्लग आहे ना त्याला हा ऍडजस्ट करून घ्यायचा आहे, आणि हा जो छोटा पाईप आहे ना तो इकडे ऍडजस्ट करून घ्यायचा आहे. हे बघा, हे झालं आपलं एक प्रकारचं बॉडी स्टँड तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जसं की आपण आरामशीर ह्याच्यामध्ये गौराई उभी करू शकतो, अशा प्रकारचं हे स्टँड तयार झालेलं आहे. हे असंही उभं राहतं आरामशीर, हे बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला जर कोणाला हे करायचं असेल तर तुम्ही फळी घ्या आणि फळीमध्ये ह्याला खिळे मारून तुम्ही रवून घेऊ शकता, म्हणजेच पाट तयार करू शकता. पाट तयार केल्यानंतर तुम्ही साईज पण ह्याची कमी जास्ती करू शकता. तर आता मी हे जे आहे ते ह्या भरण्या घेतलेल्या आहेत. बघा ह्याच्यामध्ये धान्य भरलेलं आहे, एकाच आकाराच्या दोन भरण्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये हे स्टँड लावून ठेवणार आहे आणि ह्याला मी गौराईला साडी नेसवणार आहे. चला तर व्हिडिओ आपण आता कुठेही स्किप नका करू, कंटिन्यू बघत राहा की कसं मी हे तयार कर साडी कशी नेसवती ते तुम्हाला लक्षात येईल. चला तर व्हिडिओ स्टार्ट. चला तर हे बघा, हे बाजरीनं भरलेले भरणे आहेत, ह्याच्यामध्ये हे पाईप खोचून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण खालीपर्यंत पाय जे आहेत ते दाबून घ्यायच्यात आपल्याला, व्यवस्थित भरणीत बसलं पाहिजे जेणेकरून हे हललं नाही पाहिजे. हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता आपण साडी नेसूया. हे बघा, हे जे आहे ते थोडस मी मोबाईल मध्ये घेऊन दाखवते तुम्हाला.
ही जी आहे ती आपण साडी घेतलेली आहे बघा. तर सगळ्यात पहिलं आपण इथं ही साडी उलटी पकडायची. आता आपण नेहमी काय करतो तर एक ईद दोन ईद अशी सोडतो, तर तशी न सोडता आपण इथून जे आहे ते निऱ्या करून घ्यायच्यात बघा. प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत आणि ती छान अशा ह्याची एकदम छान अशी याची नाजूक प्लेटिंग करून घ्यायची आहे बघा. हे इथं पकडायचं, परत हे असं करायचंय, व्यवस्थित प्लेट होतात म्हणजे.
हा, थोडस मागं सर ना मग.
हे बघा, त्याची अशी व्यवस्थित अशी मी प्लेट पाडून घेतलेल्या आहेत. इथं जे आहे ते सगळ्यात पहिले एक पिन लावून घ्यायची. ही बरोबर इथं एक पिन लावून घेतली की थोडस थोडं थोडं पदर आणखी करून घ्यायचं आहे. हे पिन व्यवस्थित करायची आहे अगोदर. घेतलाय तर इथं अशा पद्धतीने पिन करून घ्यायची, लावून घ्यायची आहे परत एक.
हे झालेले आहेत आपल्या पिना लावून. साडीचा जो आहे तो भाग करून तयार. आता आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायचंय सांगते. ही साडी अशी घ्यायची आहे पाठीमागून टाकून, आणि हा भाग जो आहे तो इथून मध्ये मधून घ्यायचा आहे, पाठीमागून पुढे घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने पाठीमागून अगदी पुढे घ्यायचा आहे हा भाग. इथं जे आहे ते आपलं केसाचं बटन असतं ना, ते बटन लावून घ्यायचंय. त्याच्या आतून जरी साडीचा भाग टाकला तरी चालतो. तुम्हाला जसं इथं बसत नसेल, तुमची बॉडी जर मोठी असेल गौराची, इथं बसत नसेल तर तुम्ही इथं लब्बर लावूनच टाका. आता जो आहे तो हा पदर इकडून घ्यायचा आहे पूर्ण. हे बघा इथून काढून घ्यायची आपल्याला ही पूर्ण साडी अशा पद्धतीने आतमधून काढून बाजूला घ्यायची आहे. ही झाली साडी आपल्याला बाजूला करून घ्यायची. बघा खूप सोपी पद्धत आहे. इथं जे आहे ते हे दोन घालून घेतली की इथं ह्याच्या दोन टोकाला पिन लावून घ्यायची, एकदम पॅक करून घ्यायची आहे इथं. हे झालं, इथं पॅक करून घेतलेलं आहे आता आपण ह्या स्टेपला. आता आपण अगोदर बटन लावून घेतलं आणि आता जे आहे ते नाडीच्या साह्याने हे पूर्ण पॅक करून घ्यायचंय आता इथं, जेणेकरून पदर जो आहे तो हलला नाही पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने हे आपल्याला इथं पॅक करून घ्यायचंय. हे झालं की आपल्याला ह्याची आता हे राहिलेला जो पदर आहे त्याची सगळ्यात पहिली पिन करून घ्यायची आहे आपल्याला. दाखवते आता पदर करून. बघा फक्त अगोदर प्लेट करून घेतलेले आहेत.
ना ह्याची व्यवस्थित अशीच पदर करून घ्यायचा आहे पूर्ण. हे बघा, अशा पद्धतीने मी चार पिना लावून घेते. आपल्या अंदाजानंतर आपण पिना काढत राहायचंय, पण अगोदर मी जे आहे ते चार पिना लावून घेतलेले आहेत. आता ही साडी पाठीमागून इकडे घ्यायची आहे. आता सगळ्यात पहिलं आपल्याला आहे ते घ्यायचे आहेत बरं का, आणि इथं लावून ठेवून घ्यायचंय. असं वळ घेतलेले आहे. भरणीपाशी न ठेवता इथं भरणी आहे तर दोन्ही भरणींच्या पाय मधोमध मी पाय लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता आता. म्हणजेच आपल्याला हे व्यवस्थित करता येतं. हे पहा, असं करायचंय आपल्याला. हे पाय ठेवून घेतलं की ह्याच्यावर जी आहे ती आपली पहिली बॉडी ठेवून घ्यायची. हे बघा, बॉडी एकदम पॅक बसते.
आता हे जो घेर आहे तो माझ्या बॉडीच्या मापाचा आहे करेक्ट, तर मी ठेवून घेतलेला आहे. हा हात एक ठेवून घेतला की त्याच्यावरती आपल्याला एक पिन पदर जो आहे तो द्यायचा आहे. हे बघा, हा पदर दिला ना तर इथं आपल्याला हा एवढा पदर येतोय. तर आता हे साईडला करून आपल्याला सगळ्यात पहिले प्लेट करून घ्यायच्या जे आहे का ही पूर्ण अशी पाईपला करून ही ही जी साडी आहे हा हिचा मधला भाग आणि हा इथं जॉईन करून घ्यायचा आहे पाठीमाग पायापासून. पिन लावून घ्यायची बघा इथे एक. आपण इथं एक पिन लावलेली आहे, त्याचबरोबर इथं पण एक दोन्हीची मिळून अशी पाठीमागच्या साईडला पिन लावून घ्यायची. आणि हा भाग जो आहे असाच ठेवून द्यायचा आहे. आता आपली ह्या ज्या पिना लावलेल्या आहेत ह्या काढायच्या. इथे एक आहे, ही पण काढून घ्यायची. ही बघा, हा पदर जो आहे तो एवढा ठेवलेला आहे. तर हा राहिलेला भाग जो आहे तो काष्ट्याचा इथून ही साईड जी आहे ती अशी ओढून घ्यायची. हे पहा, आता जर ओढून घेतली ना आपण, हा भाग इथं आलेला आहे. हे पहा, हे झाल्यानंतर ह्याची पिनक जी आहे ती व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला.
तुम्हाला जर वाटतंय आपल्याला इथं व्यवस्थित जमत नाही तर हे बॉल पिन जे आहे त्या लावून घ्या अशा ह्याच्या आतमध्ये हे आहे, ह्याच्या आतमध्ये घालायच्यात आपल्याला त्या बॉल पिन व्यवस्थित. हे झालेलं आहे ह्या साईडचं व्यवस्थितच आहे, आपण अगदीच व्यवस्थित केलेलं होतं. जरी तुम्हाला वाटत असेल तर असं असं थोड्याशा प्लेट इथं करून घ्या, गरज तर नाही, जर तुम्हाला वाटत असेल तर. हे बघा झाली आपली ती साडीची साडी जी आहे ती एकदम व्यवस्थित आलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं गौराईचा दुसरा हात घ्यायचा आहे, इथली पिन व्यवस्थित करायची आणि ही जी पिन आहे आपण केलेली इथे एक दुसरी पिन लावून घ्यायची.
तोंडापाशी केलाय फोकस.
हे बघा, हे जे आहे ते इथं आपल्याला पिन लावून घ्यायची, म्हणजेच आपला हा जो भाग आहे तो व्यवस्थित अगदीच सिक्युअर राहील. आता आपण ह्याच्यावरती गौरीचा मुखवटा ठेवून घ्यायचा आहे, एकदम पॅक बसेल असा ठेवायचा आहे. हे बघा, आपली गौरी आपण उभा केलेली आहे. तर आता कुठं तिरकी वगैरे वाटत असेल तर ह्याची जी आहे ती अरेंजमेंट करून घ्यायची गौराईची. हे झालेलं आहे. आता आपण ह्याला साज घालून घेऊया. सगळ्यात पहिलं मस्त अशी आपली गौराई आता सजवली आपण. आपल्याला हवं असेल मी बटन बटन घेतलेलं आहे, त्याला लावून घेतलेलं आहे. आता हे जे आहे ते पाठीमागून हे विक जे आहे ते इथून आपल्याला आंबाड्यात टाकून घ्यायचं. बघा व्यवस्थित असं विक बसलेलं आहे आपलं गौरीला. आता कंगव्याने थोडीशी केस मी व्यवस्थित करून घेते. आता आपल्या गौराची एक साईडचे केस जे आहेत ते कर्ल आहेत, बघू शकता. आणि तुम्हाला जर हा निघलेला आहे पूर्ण, तर असा एक ब्रश घ्यायचा मेकअपचा. आणि आता आपण इथं गौराईचं मेकअप करून घेऊया. बघा थोडीशी पावडर आणि इथं जे आहे ते हिला शाईन मारण्यासाठी थोडस